विटा शहर काँग्रेस पार्टीचे माजी अध्यक्ष माननीय सुरेश काका पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संजय शेठ लकडे. विटा शहर काँग्रेस पार्टीचे माजी अध्यक्ष माननीय सुरेश काका पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अजिंक्य नंदकुमार पाटील, वैभव शिक्षण संस्था, विटा. विटा शहर काँग्रेस पार्टीचे माजी अध्यक्ष माननीय सुरेश काका पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय विनय अण्णा भंडारे, संचालक, विटा मर्चंट बँक, श्री सोहम विनय भंडारे. पाटील कदम गळाभेट आली चर्चेत. यंदा लग्नसराई जोरदार व धूमधडाक्यात साजरी होत असून शेवटच्या क्षणाला पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे लग्नांमध्ये तारांबळ उडू लागली आहे. नेत्यांनाही प्रत्येक लग्नात उपस्थिती लावण्यासाठी धावपळ करावी लागत आहे. नुकतंच एका लग्न समारंभामध्ये विटानगरीचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील उपस्थित होते. त्या ठिकाणी जितेश भैया कदम लग्नासाठी उपस्थित राहिले. वैभव पाटील व जितेश कदम यांची समोरासमोर भेट झाल्यानंतर दोघांनी गळाभेट घेतली. पाटील कदम यांनी घेतलेल्या या गळाभेटीची सर्वत्र चर्चा सुरू आहे. वैभव पाटील यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून सदर भेटीचे फोटो व्हायरल होत असून त्यावर आपुलकीच्या भेटी, प्रेमाचे आशीर्वाद अशा प्रकारचा संदेश देण्यात आला आहे. सदर भेट मोठ्या चर्चेचा विषय बनली आहे.